स्वरांचा वारसा समृद्ध झाला, सांगलीकर सुरांमध्ये चिंब न्हाला. पृथ्वीराज पाटील आयोजित धरोहरला उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगली येथे ही मैफिल खास होती. एक बाप आणि त्यांचा लाडका मुलगा. बापानं कष्टानं स्वरांवर राज्य मिळवलंय आणि त्याचा समृद्ध वारसा मुलगा पुढे घेऊन निघालाय. तो बाप म्हणजे प्रख्यात गायक संगीतकार सलील कुलकर्णी आणि मुलगा नवखा पण आश्वासक गायक शुभंकर कुलकर्णी. त्यांनी स्वरांचा वारसा समृद्ध केला आणि त्या सुरांमध्ये सांगलीकर रसिक चिंब न्हाला. निमित्त होतं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आयोजित सेवा कार्यक्रमातील धरोहर वारसा स्वरांचा या कार्यक्रमाचे. आयोजक होते भाजप नेते पृथ्वीराज पाटील आणि साक्षीला होते रसिक सांगलीकर. विष्णुदास भावे नाट्य मंदिरातील ती संध्याकाळ भारावलेली होती. आयुष्यावर बोलू काही या निमित्ताने सलील यांनी अनेकदा या नाट्यगृहाने ऐकले होते, चिंब झाले होते. आजचा सोहळा त्याहून वेगळा होता. तो सुरांचा वारसा एक समृद्ध हाती सोपवताना बाबा सलील उलगडला जात होता. सुमारे 3 तासांची ही मैफिल केवळ स्वरांची सुरांची नव्हती, तर ती वारसा कसा चालवायचा असतो याचा धडा देणारी होती. बालगीते, बडबडगीते, अभंग, गवळण, चित्रपटगीते सादर करून रसिकांना चिंब भिजवले. हे गजवंदना या गीतापासून सुरुवात झालेली मैफल स्वातंत्र्यवीर वीदा सावरकर यांच्या सागरा प्राण तळमळला या गीतापर्यंत अखंड बरसत राहिली. प्रारंभी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा सहसंचालक सुधीर चापोरकर, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, माजी आमदार नितीन शिंदे, दिनकर पाटील, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग, डॉक्टर विक्रम कदम, गीतांजली पाटील, भारती दिगडे, स्वाती शिंदे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. एका माकडाने काढलंय दुकान, अगोबाई ढगोबाई, बाबा म्हणती हाय जॉनी, आई म्हणते शंभू, आजोबा म्हणतात खंडेराव, आजी म्हणते गबरू, कहीं डूब दिन ढल ना जाए, ना तुम हमें जाने ना हम तुम्हें जाने, तू तेव्हा अशी तू तेव्हा तशी या मराठी हिंदी गीतांनी रसिकांना भुरळ घातली. मन तळ्यात मळ्यात जाईच्या खळ्यात, तव नयनाचे दलहलले ग या गीतांनी नाट्यगृह भारावले. नवीन डेटा पॅक दे रे ही कविता सादर करत डॉक्टर सलील कुलकर्णी यांनी रसिकांना खिळवून ठेवले. मन माझे चपळ ताईबाई ग तुझा बंगला मोठा, नसतेस घरी तू जेव्हा, वल्लव रे नाकवा, मी डोलकर डोलकर, आम्ही ठाकर ठाकर, जांभूळ पिकल्या झाडाखाली, डोल मोराच्या मानसा, डिपांग डिपांग या गीतांनी मैफल वेगळ्या उंचावर गेली. वैष्णवी जाधव यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले.